नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जात आहोत झाडांना पाणी घालण्यासाठी. तर व्हिडिओ आपला पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे बघा, आपले आपण आंबे लावलेले आहेत आणि त्यासाठी आपण आता तिथे पाणी घालायला आलो आहोत. पण हे बघा, आम्ही आलो आणि गुरांनी सगळं खाऊन टाकलेलं आहे ते. हे बघा, सगळे पानं खाऊन टाकलेले आहेत गुरांनी आणि त्याच्या बाजूला ज्या साड्या लावलेल्या आहेत त्या पण पाडून टाकलेल्या आहेत. तर तिकडे साड्या लावण्याचं काम चालू आहे आणि आता आम्ही पाणी आणायला जातोय परत विहिरीवरून. हे बघा, पूर्ण पानं खाऊन टाकलेले आहेत. तर ते बघा, त्या पाठीमागे तिकडे विहीर आहे आणि तिथून आपण आता पाणी आणत आहोत आणि इकडे झाडांना घालत आहोत आपण. हे बघा, सगळं काम चालू आहे. बघा, आजूबाजूचा परिसर खूप छान निसर्ग आहे मित्रांनो. आता बाहेरून आपण कंपाऊंड करणार आहोत अशी पूर्ण, मग काही त्रास होणार नाही गुरांचा. हे बघा निसर्ग, कोकणातील दृश्य. तर तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि इतरांनासुद्धा आपल्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आपला चॅनल असाच पुढे जाई जात राहील. तो राहिला आहे.
हा वाला हा झाला.
तर आता त्या बाजूच्या आपले पाणी घालून झालेलं आहे आणि आता फक्त या बाजूचे असे दोन दोन झाडं राहिलेले, तिथे दोन लावलेले आहेत आणि तिकडे चौदा पंधरा काहीतरी झाडे लावलेले आहेत. ते तिथलं आता पाणी घालून झालेलं आहे आणि आता इथला इथे आपण दोन झाडांना पाणी घालायचं बाकी आहे. चला तर आता तिकडे जाऊया. तर हे बघा मित्रांनो, इथे दोन आंबे आपण लावलेले आहेत आणि तो आंबा आधीच आपला लावलेला होता.
तो आंबा आधीच लावलेला आहे आणि आता आम्ही त्या बाजूला तिकडे आंबे लावलेले आहेत. तर इथला सुद्धा आता पाणी घालून झालेलं आहे. आणि आता हे बघा, तो कलम आहे मित्रांनो आणि त्या कलमावरती आता आंबे झालेले आहेत छोटे छोटे. तर मित्रांनो, अजून एका ठिकाणी आपण आता आलेलो आहोत आणि आपण इथे तीन झाडे लावलेले आहेत आंब्याची, तर त्यांना आता पाणी घालायला आलेलो आहोत. आणि हे बघा, तिकडे आहे बोरिंग, त्या बोरिंगचं पाणी आणायचं आहे. आणि हे आपलं आहे शेत. तर आता तिथे आपण जात आहोत बोरिंगचं पाणी आणण्यासाठी. तर आता आम्ही ते तीन झाडांना पाणी घालतो आणि तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.